Patil B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता दोन दिवसामध्ये संपून जाणार आहे. तर या प्रचारामध्ये आघाडी बिघाडी किंवा कुठल्या पक्षानं आघाडी घेतली प्रचारामध्ये वगैरे वगैरे ते बाजूला पडलेलं गेलं आहे. परंतु स्वार्थी भावनेनं जे सगळे एकत्र आलेले आहेत की सत्ता आपल्या ताब्यात ठेवायची, विरोधकाला चारी मुंड्यात चित करायचं, हे मनसुबे घेऊन काहीशी राजकारणात मंडळी आलेली असते. आता कधी काळी दत्तात्रय भरणे यांच्या विरोधात असणारे आमचे भरत शेठ शहा हे एकत्र आलेत, तर दुसऱ्या बाजूला Harshvardhan Patil, प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर. म्हणजे सत्ता प्रस्थापित करण्यासाठी नको नको ते केलं जातं, त्याचे हे उत्तम उदाहरण. परंतु ह्याच्यातून ठरलेलं सुद्धा असतं की निवडून येऊ दे नाही तर नाही येऊ दे, परंतु एकमेकाला काय घ्यायचं हे सुद्धा ठरलेलं असतं. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर नेमकं काय ठरलं गेलेलं आहे त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. राजकारणामध्ये बघा, स्वार्थ हा सगळ्यात महत्वाचा मोठा पार्ट आहे मित्रांनो. कोण कधी कोणाबरोबर युती करल, कोणाबरोबर कसं जाईल, काय करल, ह्याच्याशी काही सोयरसुतक सर्वसामान्य जनतेला नसतं. सर्वसामान्य जनतेला एवढंच माहित असतं की आपण ज्या पुढाऱ्यांना निवडून दिलेलं आहे त्या पुढाऱ्यांनी आपल्यासाठी काहीतरी करावं, आपल्या आपण जो टॅक्स भरतो त्या सोयी सुविधा त्या टॅक्सच्या पैशात उपलब्ध करून द्याव्या, असं काहीसं सर्वसामान्य जनतेला वाटत असतं मित्रांनो. आज इंदापूर तालुक्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लोकांना असं दिसलं की सत्तेसाठी कुणी पण एकत्र येऊ शकतं. सत्तेचं गणित जे आम्ही म्हणत होतो की आजवरच्या इतिहासामध्ये जे विरोधक होते एकमेकावरती टीका टिप्पणी करायचे, अक्षरशः एकमेकाला मारण्यापर्यंत उठायचे, आज हीच लोक सत्तेसाठी कशी एकत्र आलेली आहेत आणि कशा पद्धतीनं वाटण्या देखील करून घेतलेल्या आहेत. बघा, दत्ता मामा भरणे हे आमदार केले आहेत, तर भरत शहा यांना नगरपालिकेमध्ये ठेवलेलं आहे. नगरपालिका अध्यक्ष करायचं, नगरपालिकेला नगराध्यक्ष करायचं आणि त्यांच्या माध्यमातून कामकाज चालवायचं. तर त्यांच्या विरोधामध्ये प्रदीप गारटकर प्रदीप गारटकर आणि हर्षवर्धन पाटील यांचा छत्तीसचा आकडा होता. तीन वेळा प्रदीप गारटकर हे पराभव झालेले आहेत आणि विधानसभेला, आणि कधी नव्हे अशी त्यांची युती झालेली आहे. हर्षवर्धन पाटील आणि प्रदीप गारटकर एकत्र आलेले आहेत. त्याचबरोबर त्यांना साथ लाभलेली आहे ती प्रवीण माने यांची. हे सगळी मंडळी एकत्र आलेली आहे ती केवळ सत्ता प्रस्थापित करण्यासाठी, नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी. आज एकंदरीत चित्र असं दिसतंय आपल्याला की प्रदीप गारटकर यांच्याकडं इंदापूरची नगरपालिका जिंकून द्यायची, म्हणजे नगराध्यक्ष म्हणून प्रदीप गारटकर यांच्या रूपानं इंदापूर शहराला एक नेतृत्व निर्माण करायचं. पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रवीण माने यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये उतरवायचं, जिल्हा परिषदेला निवडून आणायचं. जिल्हा परिषदेला निवडून आल्यानंतर तिथं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष किंवा सभापती करायचा. तर हर्षवर्धन पाटील हे काय जिल्हा परिषद लढवणार नाहीत, ते माजी मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी विधानसभेला निवडून आणायचं असं काहीच प्रदीप गारटकर प्रवीण माने यांचं ठरलंय की काय असं चित्र दिसतंय. का तर प्रवीण माने यांनी विधानसभा लढवली, जेमतेम चाळीस हजार मतदान पडलंय. हर्षवर्धन पाटील चार टर्म विधानसभेला निवडून आलेले आहेत, चारही टर्म ते मंत्रिमंडळामध्ये मंत्री राहिलेले आहेत. म्हणजे जवळपास अठरा साडे अठरा वर्ष त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे. तर प्रदीप गारटकर हे एकोणीसशे ब्याण्णव साली इंदापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि तीन वेळा विधानसभेची निवडणूक लढवली. त्याच्यामुळे त्यांना इंदापूर नगरपालिकेचा दांडगा अनुभव आहे आणि या दांडग्या अनुभवातूनच त्यांनी नगराध्यक्ष व्हावा असं हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांना वाटते. तर त्याचबरोबर प्रदीप गारटकर आणि हर्षवर्धन पाटील यांना असं वाटतंय की प्रवीण माने ही काही विधानसभेला सहजासहजी निवडून येणार नाही, तर त्यांनी आपलं जिल्हा परिषदेला पहिलं निवडून आलेले आहेत, त्यांचे वडील निवडून आले, ते निवडून आलेले आहेत, तर त्यांनी जिल्हा परिषदेला निवडून यावं आणि जिल्हा परिषदेला सभापती व्हावं किंवा अध्यक्ष व्हावं. आणि राहिली तिसरी गोष्ट हर्षवर्धन पाटील यांच्या बाबतीत, तर प्रवीण माने आणि प्रदीप गारटकर यांना वाटतंय की काय हर्षवर्धन पाटील यांनी आमदार व्हावं, म्हणजे दोन हजार एकोणतीस ला निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये आता दत्तामामा भरणे यांची प्रचंड ताकद वाढली असं आपल्याला काहीशा चित्रांमधून दिसतंय, असं विरोधकांना सुद्धा वाटतंय. आणि त्यामुळे त्यांना असं म्हणायचंय का दत्तामामा भरणे यांना पाडू शकतोय तर हर्षवर्धन पाटीलच, म्हणून हर्षवर्धन पाटील यांनी विधानसभेची निवडणूक लढवावी आणि आमदार व्हावं असं प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने यांना वाटतंय का? म्हणजे अशा दृष्टिकोनातून हे सगळे एकत्र आलेत का, हे सुद्धा सध्या इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे की हर्षवर्धन पाटील यांना आमदार करण्यासाठी प्रदीप गारटकर आणि प्रवीण माने एकत्र, अशाच दृष्टिकोनातून या सगळ्या नेत्यांची वाटचाल सुरू आहे की काय, असा इंदापूर तालुक्यातील जनतेला तसंच शहरातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. कधी नव्हे त्या काळामध्ये विरोधक सगळे एकत्र आलेले आहेत, एकमेकाचे कट्टर दुश्मन एकत्र येऊन निवडणुका लढवतायत आणि त्या जिल्हा परिषद पंचायत समित्या नव्हे तर नगरपालिकेसाठी, म्हणजे आता नगरपालिका झाली की पुन्हा जिल्हा परिषद पंचायत समिती लागणार आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये प्रवीण माने यांना निवडून आणायचा प्रयत्न करून असं काहीसं सध्याचं सुरू वातावरण आपल्याला दिसतंय. परंतु या निवडणुकीमध्ये हार जीत, कोण निवडून येईल, कोण जिंकल, कोणाचा पराभव होईल हे अद्याप तरी सांगणं थोडं कठीण झालेलं आहे. परंतु या निवडणुकीमध्ये जो पण कोणी निवडून येईल त्याच्या मागं जे असणारे पुढारी आहेत त्यांचं मात्र राजकीय भवितव्य जे आहे पुढच्या काळाचं ते कुठंतरी धोक्यात येईल असं सांगितलं वाटतंय. म्हणजे जसं की बाबा भरत शहा जर निवडणुकीमध्ये पडले तर त्याचा परिणाम थेट दत्तात्रय भरणे यांच्या विधानसभेच्या निवडणुकीवरती होईल. ज्यावेळेस दोन हजार एकोणतीसला विधानसभेची निवडणूक लागेल त्यावेळेस मात्र ह्याचं जे गणित जे राजकीय असतं, आपण जे म्हणतो राजकीय गणित, त्याच्यामध्ये काहीसा फरक पडेल. म्हणजे इंदापूर शहरातून वेळोवेळी दत्तामामा भरणे यांना अधिकचं मतदान गेलेलं आहे की जसं दोन हजार चौदा मध्ये सुद्धा जास्त मतदान दत्तात्रय भरणे यांना पडलेलं आहे, दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा इंदापूर शहरातून जास्त मतदान पडलं आणि दोन हजार चोवीस ला सुद्धा जे प्रदीप गारटकर आजारी आहेत असं सांगितलं जात होतं त्यांच्या पश्चात सुद्धा सातशे ते आठशे मतं ही दत्तात्रय भरणे यांना जास्त पडलेली होती पडली होती. आणि आता सुद्धा दोन हजार एकोणतीस ला जेव्हा निवडणूक लागेल तेव्हा सुद्धा काही चित्र वेगळं होऊ शकतं. म्हणजे जसं की जर दत्तात्रय भरणे यांचा जो उमेदवार आहे भरत शहा उभा केलेला, जर भरत शहा हे जर निवडणुकीत पराभव झाले तर मात्र दत्तात्रय भरणे यांना फटका बसू शकतो आणि जर विजयी झाले तर मात्र दत्तात्रय भरणे यांना अधिकची मतं ही इंदापूर शहरातून पुन्हा एकदा पडू शकतात, असं काहीसं चित्र आहे. तर तसंच प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने यांच्या बाबतीत सुद्धा आहे की जर प्रदीप गारटकर हे विजयी झाले तर त्या विजयाच्या मागचा जो किंग आहे, मास्टर माइंड आहे, तो हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने यांना संबोधलं जाईल की बाबा प्रवीण माने आणि हर्षवर्धन पाटील हे दोघं पाठीशी असल्यामुळंच केवळ केवळ प्रदीप गारटकर यांचा विजय झाला असं काहीसं बोललं जाईल. परंतु जर प्रदीप गारटकर यांचा जर पराभव झाला तर मात्र येणाऱ्या विधानसभेवरती देखील त्याचा पराभव त्याचा परिणाम होईल की बाबा हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने हे तिघ जरी एकत्र, हे दोघांनी जरी पाठिंबा देऊन तिघ जरी एकत्र आलेले असले म्हणजे तिन्ही उमेदवार जे आहेत हे विधानसभा निवडणूक लढलेले आहेत आणि हे त्रिमूर्ती जरी एकत्र आले तरी सुद्धा दत्तात्रय भरणे यांच्या उमेदवाराचा पराभव करू शकले नाहीत. असाच मेसेज इंदापूर तालुक्यात शहरामध्ये जाईल की बाबा आता दत्ता मामा भरणे यांची ताकद जी आहे ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि त्यांचा पराभव सहजासहजी कुणीही करू शकत नाही असाच त्याच्यातून मेसेज जाईल असं काहीसं चित्र आहे मित्रांनो. परंतु सध्याची आता जे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक मात्र जोरदार लागलेली आहे. निवडणुकीचा प्रचार अतिशय शिगेला पोहोचलेला आहे. आता हे निवडणूक प्रदीप गारटकर, प्रवीण माने आणि हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्ता मामा भरणे म्हणजे तीन एकत्र आणि एक वेगळं अशी निवडणूक आहे. आणि या निवडणुकीचे पॅनल सुद्धा जोरदार झालेले आहेत. म्हणजे दत्तात्रय भरणे यांचा सुद्धा पॅनल टफ आहे आणि प्रदीप गारटकर यांचा सुद्धा पॅनल टफ आहे असं म्हणता येईल. प्रदीप गारटकर यांनी अनेक लहान मोठ्या पक्षांची तडजोडी केलेली आहे. छोट्या छोट्या पक्षांची तडजोडी करून त्यांना एकत्र आणून त्यांना एक एक जागा देऊन उमेदवारी दाखल केलेली आहे. आणि यामुळं असं म्हणता येईल की बाबा हा सुद्धा पॅनल काही कमी नाही, हा सुद्धा पॅनल चांगला जोरदार असा पॅनल बनवलेला आहे. त्याच्यामुळे इंदापूर शहरवासीय नेमकं कुणाला पाठबळ देत आहेत, कुणाच्या मागे ठामपणे उभा राहत आहेत हे सुद्धा महत्वाचं आहे. त्यातले त्यात आता असा सुद्धा विचार केला जातो की बाबा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये दत्ता भरणे हे आहेत आणि मंत्रिमंडळामुळे मंत्रिमंडळात असल्यामुळे ते अधिकचा निधी तालुक्यासाठी शहरासाठी आणत असतात. तर नगरपालिका सुद्धा त्यांच्या ताब्यात जर दिली तर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा तालुक्याला येईल आणि तालुक्याला निधी मोठ्या प्रमाणामध्ये आला तर तो शहराला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये येईल आणि शहराचा विकास सुद्धा झपाट्यानं होईल असंही बोललं जातं. त्याच्यामुळं इंदापूर शहरातली मंडळी नेमकं दत्तामामा भरणे यांच्या पाठीशी उभं राहतात का सडेतोड असलेले प्रदीप गारटकर, म्हणजे लोकांना असं वाटतं की बाबा जर कुठलं पोलीस स्टेशनचं काम असेल किंवा इतर काही कामं असतील तर त्या कामांना त्या कामांमध्ये झोकून देणारा माणूस किंवा धावत पळत येणारा माणूस म्हणजे प्रदीप गारटकर असं बोललं जातं. आणि त्यामुळं इंदापूर शहरातली लोक हे प्रदीप गारटकर यांच्या पाठीशी उभा राहत आहेत का दत्तात्रय भरणे यांच्या उमेदवाराच्या पाठीशी उभा राहत आहेत हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला आपल्याला हे सुद्धा समजेल, तीन तारखेला याचा निकाल होईल. परंतु काही का असाना स्वार्थासाठी जशी मंडळी एकत्र येतात असंच काहीच नगरपालिका, जिल्हा परिषद आणि आमदारकीसाठी हे तिघं एकत्र आलेत अशीच तालुक्यामध्ये चर्चा मात्र जोरदार रंगलेली आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.